महाराज को शेर बोलते हैं, शेर के बच्चे को छावा.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला, उभा खान टरटरा पाडला, उभा खान टरटरा पाडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती.
शंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, करुणाचा करुणी सवार, मातेचा तू केला उद्धार.
वाना.
काकाला भलाई. ए काका, ये ना पुढे ये ना.
फोटो करणार का असे? नुसता व्हिडिओ तरी ठेवा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आस्ता कदम, आस्ता कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित स्वर्ण अलंकार अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शास्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की राजमाता जिजाऊंचा छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय असो. जय.